स्पर्श तुझ्या प्रीतीचा भाग अठरा. रुही दर्शच्या गळ्यात आपली पका घट करत रडत हळू आवाजात म्हणाली, तीर्थरूप, ती माझ्यावर पाल पडली. मी कसंबस ती स्वतःवरून दूर केली, पण आता ती खाली होऊन मला घुरतेय आणि मला बाहेरही जाऊ देत नाही. असं म्हणताच रुही पुन्हा रडू लागली. तेवढ्यात रुहीची शेवटची वाक्य ऐकताच की पाल अजूनही जमिनीवर आहे, दर्श एकदम दचकलाच. क काय पाल असं ओरडताच तो पटकन रुहीला पकडून जवळच्या टेबलावर चढला. दर्शला सामान्यतः कोणाचाही भीती नव्हती, पण पालीचं नाव जरी घेतलं तरी त्याला भयंकर भीती वाटायची. दर्श अचानक टेबलावर चढल्यामुळे रुही गडबडली. ती स्वतःला सावरत असतानाच टेबल त्यांच्या वजनाखाली चररकन आवाज करत तुटून गेलं आणि दोघंही खाली धडाधड पडले. पडताच रुहीच्या तोंडून एक वेदनादायक किंकाळी बाहेर पडली. दुसरीकडे अचानक खाली कोसळल्यामुळे दर्शन तिला सावरायला तिच्या कंबरेला घट धरलं, तर रुहीचे हात आपसुकच दर्शच्या गळ्यात गुंफले गेले. आता दर्श तिच्या अगदी जवळ होता आणि दोघंही एकमेकांच्या खूपच जवळ पडले होते. दर्शन हळूच आपलं डोकं वर केलं आणि त्याच्या समोर रडणारी रुही दिसली. तिचे घट मिटलेले डोळे, थोडेसे लालसर, लहानसं नाक आणि ते गुलाबी गाल, जे आता घाबरून आणखीनच लालसर झाले होते. दर्श पहिल्यांदाच तिला इतकं जवळून निरखत पाहत होता. खरंच ती खूप सुंदर होती. काही क्षण तो तिच्याकडे बघण्यात हरवून गेला, पण त्याच्या कानावर अचानक रुहीच्या हुंदक्यांचा आवाज आला आणि तो भानावर आला. त्याने तिच्या डोळ्यात पाहिलं, जिथून मोठमोठे अश्रू ओघळत होते. तो पटकन तिच्यावरचं वजन हलकं करत म्हणाला, सॉरी, मी अचानक तू पाल असल्याचं सांगितलंस आणि मी थोडासा घाबरलो होतो. असं म्हणत तो उठला, पण रुही अजूनही रडत होती. दर्शन थोडा वैतागून विचारलं, आता काय झालं? मान्य आहे, माझ्या चुकीमुळे तू पडलीस, पण त्याबद्दल मी सॉरी म्हणालो ना? रुही अजूनही रडतच सुबकत म्हणाली, मी पडल्यामुळे नाही रडतये, माझ्या माझ्या पाठीला लागलंय, खूप दुखतंय. दर्श तिचं बोलणं ऐकताच घाबरून विचारलं, काय? कसं लागलं? कुठे लागलं? रुहीने रडताच थोड्या रागात उत्तर दिलं, तुझ्यामुळेच. तू टेबलावर चढलास म्हणूनच ते तुटलं आणि म्हणूनच मला लागलं. दर्शन तिला हात देत उठवत म्हणाला, हो, पण मला काय माहीत होतं की टेबल तुटणार आहे? आता गप्प बस आणि मला बघू दे. असं म्हणत तो तिला फिरवून तिची दुखरी जागा पाहू लागला. रुही पटकन बाजूला होत म्हणाली, नको, काही गरज नाही, मी मॅनेज करेन, तू इथून जा. दुहेरी अवतरण चिन्ह. दर्श तिच्या या वागण्यावर चिडून म्हणाला, जेव्हा मी मदतीसाठी विचारतोय तर हा फालतू ॲटिट्यूड कशाला?
असं म्हणत त्याने पुन्हा तिचा हात पकडला. रुहीने त्याला दूर करण्याचा प्रयत्न केला. ती म्हणाली, नाही, मी करू शकते, समजत नाही का? पण तिच्या पाठीला लागल्यामुळे तिला त्याला आपली दुखरी जागा दाखवायची नव्हती. दर्श आता वैतागला. त्याने तिचा हात पकडला आणि सरळ तिला स्टोअररूममधून आपल्या केबिनमध्ये नेलं. रुही शांतपणे त्याच्या मागे चालत गेली. दर्शन तिला तिथे बसवलं आणि पटकन एक ड्रॉवर उघडून फर्स्ट एड किट काढलं. तो टेबलवर ठेवून म्हणाला, लवकर सांग, कुठे लागलंय? मी पट्टी लावतो. रुही दर्शची गोष्ट ऐकून पुन्हा म्हणाली, ना. पण तिचं पुढचं वाक्य पूर्ण व्हायच्या आतच दर्शने तिला रागात पाहत म्हणाला, माझ्याशी उगाच वाद घालायचा विचारही करू नकोस. असं म्हणत त्याने तिचा हात पकडून जवळच्या सोफ्यावर बसवलं आणि थोडा कडक आवाजात म्हणाला, गप्प बस इथे. दर्शच्या आवाजातला कडवटपणा पाहून रुही शांत झाली आणि गप्प बसून सोफ्यावर बसली. तिला बसवल्यानंतर दर्शही तिच्या शेजारी बसला आणि हळू आवाजात विचारलं, कुठे लागलंय? रुहीने आपलं डोकं खाली झुकवत हलक्या आवाजात उत्तर दिलं, ते बॅकवर. हम्म. असं म्हणत दर्शने एक नजर तिला पाहिलं आणि मग हळूच म्हणाला, तुझं टॉप थोडं वर करावं लागेल, म्हणजे मी बँडेज करू शकेन. त्याचं ऐकताच रुहीच्या गालांवर हलकासा गुलाबी रंग आला. ती हळूच मान हलवते. तिची परवानगी मिळताच दर्शने सावकाश हात पुढे केला आणि तिच्या टॉपचा हलकासा काट घेत हळूहळू वर उचलू लागला. हे सगळं करत असताना ना जाणो का, पण दर्शला खूप वेगळं वाटू लागलं. त्याच्या कानांपर्यंत हलकासा लालसर रंग उमटू लागला. जसं जसं तो तिच्या टॉपवर करत होता, तशी तशी तिची गोरी पाठ त्याच्या नजरेसमोर येऊ लागली. हे पाहताच दर्शच्या शरीरात काहीसा उष्णपणा जाणवू लागला, पण त्याने खोल श्वास घेत स्वतःला सावरलं आणि टॉप आणखी वर केला. दुसरीकडे रुहीच्या चेहऱ्यावरच्या भावनाही हळूहळू बदलत होत्या. दर्शच्या या स्पर्शाने तिला एक वेगळीच भावना येत होती. ती आपल्या हातांच्या मुठी घट बंद करून खोल श्वास घेत होती. दर्शने आता तिचा टॉप अर्ध्याहून अधिक वर उचलला होता, ज्यामुळे आता तिच्या ब्रा स्ट्रॅप्स देखील स्पष्ट दिसत होते. त्याच्या नजरेत रुहीची अर्धवट उघडी पाठ पडताच त्याला आपला घसा कोरडा होत असल्यासारखं वाटू लागलं. त्याने पटकन डोळे घट मिटले आणि मनातच स्वतःला समजावत म्हणाला, रिलॅक्स दर्श, काहीही वेडवाकडं विचारू नकोस, रिलॅक्स. इतकं म्हणत त्याने पुन्हा डोळे उघडले आणि रुहीच्या जखमेवर नजर टाकली. तिच्या ब्रा स्ट्रॅप्स जवळून रक्त येत होतं. हे पाहून दर्श समजला की खरं तर तिची जखम तिथेच आहे. त्याने मनातच म्हटलं, हिला ही जखम पण अशाच जागी व्हायची होती. त्यानंतर त्याने हलकच हात पुढे केला आणि तिच्या जखमेला स्पर्श करत विचारलं, इथे दुखतंय का? बिचारी रुही, फक्त त्याच्या हाताचा स्पर्श झाला तरी ती एकदम सावरली. तिने मुठी घट दाबल्या आणि हलक्या आवाजात मान हलवली. दर्शने तिची मान हलवणं पाहून आपला हात मागे घेतला आणि मग थोडा हकला म्हणाला, ते ते तू तुझं ब्रा. तो एवढं बोलून गप्प बसला. आता रुहीला तो कसं सांगणार होता की त्याला तिचे ब्रा स्ट्रॅप्स लूज करावे लागतील, म्हणजे तो व्यवस्थित जखमेवर औषध लावू शकेल. रुहीने हळूच आपला चेहरा त्याच्याकडे वळवला. दर्शने तिला स्वतःकडे पाहताना पाहिलं आणि पटकन आपला चेहरा दुसरीकडे फिरवत हिंमत करून म्हणाला, ते तो तुझे ब्रा स्ट्रॅप्स लूज करावे लागतील, नाहीतर मी जखमेवर मेडिसिन लावू शकणार नाही. दुहेरी अवतरण चिन्ह. हे ऐकताच रुहीचा चेहरा पूर्ण लाल झाला. तिला एक क्षण वाटलं की ती तिथून पळून जावं, पण ती दर्शला इतक्या जवळून कसं परवानगी देऊ शकत होती? ती पटकन चेहरा फिरवत बोलली, ते मी मी स्वतः नंतर. पण तिचं वाक्य पूर्ण व्हायच्या आतच दर्श उठला आणि केबिनच्या दरवाजाच्या दिशेने गेला. रुहीने त्याला बाहेर जाताना पाहून थोडा दिलासा घेतला. तिला वाटलं की तो आता बाहेर जाईल आणि एखाद्या फिमेल एम्प्लॉईला मदतीसाठी पाठवेल. पण हे काय? दर्श दरवाजाजवळ जाऊन तो आतून लॉक करून पुन्हा तिच्या दिशेने यायला लागला. रुही त्याला पुन्हा आपल्याकडे येताना पाहून घाबरली. तिच्या हृदयाची धडधड प्रचंड वाढली. दर्श तिच्या मागे जाऊन हळू आवाजात म्हणाला, can I? पण एवढं बोलून तो थांबला. रुही त्याच्या बोलण्याने अजूनच लाजली, पण तिच्या पाठीचा वेदना सहन होत नव्हता. आता तिच्याकडे दुसरा काहीही पर्याय नव्हता. तिने हलकच बसून आपला चेहरा खाली झुकवला आणि संकोचत मान हलवली. होकारात. दर्श तिच्या हो म्हणताच हळूच आपले हात पुढे करतो, पण यावेळी त्याचे हात थोडे थरथरत होते. शेवटी तो आज पहिल्यांदाच एका मुलीच्या इतक्या जवळ होता. त्याच्या शरीराचा तापमान हळूहळू वाढू लागला. तो आपला कोरडा पडलेला घसा ओलावा देत हळूच आपल्या हातांनी रितिकाच्या ब्राच्या पट्ट्या पकडतो. रुही, जी डोळे बंद करून बसली होती, तिला दर्शच्या थंड हातांचा स्पर्श उघड्या पाठीजवळ लागताच तिच्या शरीरातून एक कंप गेला. तिने डोळे अधिक घट मिटले आणि हात अधिक घट मुठीत दाबले. दर्शच्या स्पर्शाने तिला अस्वस्थ वाटत नव्हतं, पण तिच्या मनात एक वेगळीच भावना निर्माण होत होती. दर्श हळूवार तिच्या ब्राच्या पट्ट्या सोडवतो आणि ते बाजूला करून तिच्या जखमेच्या ठिकाणी पाहतो. तिथे एक खोल जखम दिसत होती. तो नीट निरखतो तर तिच्या पाठीमध्ये टेबलच्या लाकडाचा एक तुकडा रुतलेला असतो. दर्शने ब्राची पट्टी काढताच रुहीने पटकन दोन्ही हात आपल्या छातीवर ठेवले. जरी तिने टॉप घातलेला असला तरीही तिला थोडंसं संकोच वाटत होतं. दर्श पटकन फर्स्ट एड किटमधून एक क्लिप घेतो आणि तिच्या जखमेच्या अधिक जवळ जातो. त्याच्या हातात थोडासा कंपन होता, कारण तो डॉक्टर नव्हता आणि त्याला भीती वाटत होती की आपण तिला अजून जखमी करायला नको.
तो एक दीर्घ श्वास घेतो, स्वतःला सावरतो आणि मग डोळे उघडून हळूच तिच्या पाठीमध्ये रुतलेला लाकडाचा तुकडा पकडून एकदम खेचून काढतो. आह! रुहीच्या तोंडून एक जोराची किंकाळी निघते. तिच्या डोळ्यांत पुन्हा पाणी येतं आणि ती एकदम वेदनेने दर्शच्या पायाला घट्ट पकडते. दर्श घाबरतो. तो पटकन म्हणतो, सॉरी, सो सॉरी रुही, पण हा लाकडाचा तुकडा काढणं खूप गरजेचं होतं, नाहीतर तुला अजून त्रास झाला असता. रुही अश्रू अडवण्याचा प्रयत्न करत हलकसं मान हलवते. दर्श तो तुकडा बाजूला ठेवतो आणि पटकन कापूस घेऊन त्यावर डेटॉल लावतो. तो तिच्या जखमेवर साफ करण्यास जातो, पण जसेच त्याने डेटॉलने भिजवलेला कापूस लावला, ती परत वेदनेने सुस्कारे सोडते. दर्श तिच्या वेदनांकडे पाहून आता अधिक हलक्या हाताने जखम स्वच्छ करतो आणि हळूवार तिच्या जखमेवर फुंकर घालतो, जेणेकरून तिला खूप जळजळ व्हायला नको. दर्शच्या या स्पर्शाने रुही अक्षरशः स्तब्ध होते. त्याच्या गरम श्वासांचा स्पर्श तिच्या उघड्या पाठीवर जाणवू लागतो. तिच्या अंगावर रोमांच उठतात. आता ती जखमेच्या वेदना विसरून फक्त त्याच्या स्पर्शाचा अनुभव घेत बसून राहते. दर्श तिची जखम पूर्ण स्वच्छ करून त्यावर औषध लावतो. रुही त्याच्या बोटांचा स्पर्श पुन्हा आपल्या पाठीवर जाणवते आणि तिच्या चेहऱ्यावर एक वेगळीच भावना उमटते. थोड्या वेळाने जखमेवर ड्रेसिंग करत असताना दर्शचं लक्ष तिच्या पाठीवरील डाव्या बाजूच्या एका छोट्या तिळाकडे जातं. तिच्या गोऱ्या त्वचेत तो तीळ खूपच मोहक दिसत होता. त्याला कळत नाही, पण नकळतच त्याचा हात जखमेवरून सरकत त्या तिळाकडे जातो आणि त्यावर अलगद ठेवतो. रुही, जी डोळे बंद करून त्याच्या स्पर्शाचा अनुभव घेत होती, अचानक तिच्या पाठीवर वेगळ्या ठिकाणी स्पर्श जाणवताच पटकन डोळे उघडते आणि हलक्याशा आवाजात विचारते, काय झालं? दर्श जो त्या तिळाकडे एकटक बघत होता, तो एकदम भानावर येतो आणि अडखळत बोलतो, ह हा झालं. तो थोडा दूर सरकतो. रुही त्याच्या झालं ऐकताच टॉप खाली करत उभी राहू लागते, पण तेवढ्यात दर्श तिचा हात पकडतो. ती जागेवरच थांबते आणि आश्चर्याने त्याच्याकडे पाहते. दर्श तिचा हात हातात धरत हळू आवाजात म्हणतो, तुला दुखापत झाली आहे, ही पेनकिलर घे आणि माझ्या रूममध्ये थोडा वेळ आराम कर, तुला बरं वाटेल. दर्शच्या बोलण्यावर रुही आपलं डोकं वळवून त्याच्याकडे पाहते, तर दर्शही तिला पाहत असतो. रुही त्याच्याकडे पाहून आपल्या हाताकडे बघते. दर्श तिची नजर आपल्या हातावर पडताच पटकन तिचा हात सोडतो आणि तिला पेनकिलर देतो. रुही त्याच्या हातून पेनकिलर घेऊन खाऊन टाकते. जेव्हा दर्श तिला आराम करण्यास सांगतो, तेव्हा ती नकार देते, पण दर्श जबरदस्तीने तिला आपल्या मागे येण्यास सांगतो आणि आपल्या केबिनमध्ये असलेल्या पर्सनल रूममध्ये नेऊन सोडतो.
रुही जेव्हा त्या खोलीत येते तेव्हा ती एक नजर संपूर्ण खोलीकडे टाकते. खोली खूप सुंदर होती. ती सगळीकडे नजर फिरवून बेडवर जाऊन पोटावर झोपते. तिच्या पाठीला खूप वेदना होत होत्या. बेडवर पडताच काही वेळातच मेडिसिनच्या प्रभावामुळे ती झोपी जाते. सो मित्रांनो, उद्याचा चॅप्टर नक्की वाचा, कारण उद्या अव्यांश परत येणार आहे आणि रितिका आणि अव्यांशचा रोमॅन्स पाहायला मिळेल. हो, लाईक आणि कमेंट करून नक्की सांगा की आजचा चॅप्टर कसा वाटला. To be continued. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.